नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज रविवार असल्यामुळे काहीतरी वेगळं बनवावं असं डोक्यात आलं, तर त्याकरता आज मी तुम्हाला अंड्याची अगदी सोपी आणि चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट होणारी अशी रेसिपी दाखवत आहे. ती म्हणजे अंडा शाकशुका. हे अंडा शाकशुका बनवण्याकरता सर्वप्रथम मी 2 मोठे कांदे आणि 2 टॉमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे. इथे पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि हिरवी मिरची घालायची आहे आणि हे साधारण 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा छान परतून झालेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा आलं, मिरची आणि लसूण याची पेस्ट बनवलेली आहे, ती आता याच्यामध्ये घातलेली आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि हिंग घालायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टॉमॅटो घातलेला आहे आणि हा टॉमॅटो साधारण 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा तंदुरी मसाला आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला किंवा चिकन मसालासुद्धा घालू शकता, तो सुद्धा छान लागतो. आता हे परत एकदा छान मिक्स करून घेतलं आहे. टॉमॅटो आता बऱ्यापैकी शिजलेला आहे, तर याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आता याला एक उकळी आणून देत आहे. याला आता हे बघा छान उकळी आलेली आहे. तर आता याच्यामध्ये एक एक अंड फोडून घालायचं आहे. याच्यामध्ये मी 5 अंडी घालत आहे. तर याआधी मी 4 अंडी फोडून घातलेली आहेत आणि हे 5वं अंड आता मी याच्यात फोडून घातलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून गॅस मंद आचेवर ठेवून आता हे आपल्याला साधारण 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, 5 मिनटं झालेली आहेत आणि अंडी छान याच्यावर शिजलेली आहेत. तर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. आपलं अंडा शाकशुका तयार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेत आहे. मस्त गरमागरम अंडा शाकशुका तयार झालेला आहे. याच्यावरनं मी थोडंसं लाल तिखट भुरभुरवलं आहे.
मस्त गरमागरम झटपट होणारं आणि चवीला अप्रतिम लागणारं असं हे अंडा शाकशुका तयार झालेलं आहे. याच्याबरोबर मी कणकेची गार्लिक रोटी सर्व केलेली आहे. तुम्ही हे ब्रेड, रोटी किंवा राईसबरोबरसुद्धा सर्व करू शकता. चवीला अप्रतिम असं हे लागतं. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.